श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील बाबुराव धनवडे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सागर धनवडे यांच्या नेतृत्वाखालील पतसंस्था बचाव पॅनलनं सर्वच्या सर्व दहा जागांवर विजय मिळवलाय. या निमित्तानं धनवडे गटाचे युवा मुलुख मैदान तोफ सागर धनवडे हे किंग मेकर ठरले आणि पतसंस्थेत एक हाती सत्ता मिळवत अबकी बार धनवडे सरकार असा संदेश देत नृसिंहवाडीतील धनवडे गटाला राजकीय संजीवनी मिळाली असून सोसायटीनंतर पतसंस्था परत मिळवण्यात त्यांना यश आलंय. बाबुराव धनवडे पतसंस्थेची निवडणूक धनवडे कुटुंबियांसाठी प्रतिष्ठेची बनली होती. सागर धनवडे, अनंत धनवडे, प्रताप धनवडे यांचे पतसंस्था बचाव पॅनलचे तर डॉक्टर प्रवीण धनवडे, प्रशांत धनवडे यांचे स्वर्गीय प्रकाश धनवडे पॅनलची अशी थेट लढत होती. धनवडे विरुद्ध धनवडे असा संघर्ष शिगेला पोहोचला होता. आता यात नेमके कोणते धनवडे विजयी होतात याकडे गावाचं लक्ष लागून राहिलं होतं. आठशे पंचावन्नपैकी चारशे एकोणसत्तर सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला होता. आज झालेल्या मतमोजणीत सभासदांचा कौल नृसिंहवाडीतील धनवडे गटाकडे असल्याचं चित्र स्पष्ट झालं. सोसायटीनंतर पतसंस्थेची सत्ता जिंक हातून गेल्यानं डॉक्टर प्रवीण धनवडे यांना हा मोठा धक्का मानला जातोय. तर अनंत धनवडे समर्थक गटात चैतन्याचं वातावरण आहे. यावेळी बोलताना सागर धनवडे म्हणाले, सभा सभासदांनी संस्थेचं हित पाहून मतदान केलं होतं, त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री होती. संस्थेच्या अडीअडचणी सोडवून गतवैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दरम्यान विजयी उमेदवारांनी जल्लोषी मिरवणूक काढत दत्तदर्शन घेतलं. तसेच यावेळी नूतन युवा संचालक गुरु धनवडे बोलताना म्हणाले की धनवडे पतसंस्थेच्या निवडणुकीत सर्व सभासदांनी आमच्यासारख्या तरुण उमेदवारांना निवडून देऊन पतसंस्थेची मोठी जबाबदारी दिली. आम्ही सर्व सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून संस्था सक्षमपणे चालवून आदर्श संस्था म्हणून नावारूपास आणण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू, असं युवा संचालक गुरु धनवडे यांनी सांगितलं. यावेळी विजयी उमेदवारांना दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे आदींनी शुभेच्छा दिल्या. विजयी उमेदवार व मिळालेली मतं याप्रमाणे: आनंदा अडसूळ मिळालेली मतं आहेत दोनशे बेचाळीस, संतोष गायकवाड मिळालेली मतं आहेत दोनशे अडतीस, गुरुप्रसाद धनवडे मिळालेली मतं आहेत दोनशे अड अठ्ठेचाळीस, सागर धनवडे मिळालेली मतं आहेत दोनशे पन्नास, अजित पाटील मिळालेली मतं आहेत दोनशे बत्तीस, दत्तात्रय भोसले मिळालेली मतं आहेत दोनशे एकोणचाळीस, संतोष मुळे विजयी मिळालेली मतं आहेत दोनशे एकोणचाळीस, उज्ज्वला धनवडे मिळालेली मतं आहेत दोनशे त्रेचाळीस, सुष्मिता धनवडे मिळालेली मतं आहेत दोनशे एक्कावन्न, श्रीनिवास कांबळे मिळालेली मतं आहेत दोनशे सेहेचाळीस आणि जयवंत पतंगे हे बिनविरोध झालेत. दरम्यान धनवडे पतसंस्थेचा कारभार आता नवख्या आणि तरुण संचालकांच्या हाती आलाय. त्यामुळे आता संस्थेचा आदर्शवत ठरेल असा विश्वास व्यक्त होत आहे. दरम्यान पतसंस्थेत नवे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन कोण होणार अशी चर्चा रंगली असून श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या गुरुदेवच्या नगरीत तरुण संचालक चेअरमन होईल असं बोललं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.